विठ्ठल रुक्मिणीचे चोवीस तास दर्शन, प्रक्षाळ पूजेपर्यंत मंदिर राहणार खुले. आषाढी निमित्ताने भाविकांची होणार सोय. आषाढी यात्रा आठ दिवसांवर आली आहे. या अनुषंगाने भाविक पंढरपुरात दाखल होऊ लागले, तर आठ दिवसात गर्दी अधिक वाढणार असून या काळात भाविकांना तात्काळ दर्शनाचा लाभ मिळावा यासाठी आजपासून विठ्ठल रुक्मिणी मातेचे चोवीस तास दर्शन सुरू झालेलं आहे. पुढील वीस दिवस म्हणजे सोळा जुलैपर्यंत मंदिर चोवीस तास खुलं राहणार आहे. वर्षातून एकदा येणाऱ्या आषाढी वारीची वारकरी आतुरतेनं वाट पाहत असतात. सावळ्या विठुरायाच्या दर्शनासाठी वारकरी भाविक मं पंढरीत येऊन दर्शनाचा लाभ घेतात. आता दहा दिवसांवर आषाढी एकादशी आलेली असून विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा राग लागू लागलेल्या आहेत. या दृष्टीने विठ्ठल मंदिर समितीचे नियोजन देखील झालेलं आहे. विठ्ठल भक्ताला चांगले दर्शन घेता यावे अशी व्यवस्था करण्यात आलेली असून मंदिर आता चोवीस तास सुरू ठेवण्यात येणार आहे. आज सकाळी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या उपस्थितीत देवाचा पलंग काढण्यात आला. त्यानंतर देवाला लोट देण्यात आला. आज पहिले विठुरायाचे विधिवत पूजा केल्यानंतर भाविकांसाठी चोवीस तास दर्शन सुरू झाले. यावेळी विठोबाचे नवरात्र बसते असेही मानले जाते. या काळात नित्योपचार वगळता विठोबाचे सर्व राजोपचार बंद ठेवले जातात. यामुळे भाविकांना दर्शन घेणे सोयीचे होते.
कालपासून नवरात्राला आरंभ झालेला आहे. दशमीपर्यंत ही नवरात्र होणार आहे आणि आज श्री विठ्ठलाचा पलंग व माता रुक्मिणीचा पलंग काढण्यात आलेला आहे. पलंग काढणे आणि लोट देणे म्हणजे चोवीस तासाच्या दर्शनाची सुरुवात होणे व सर्व राजोपचार बंद होऊन देवाची फक्त मंदिरे समितीच्या वतीने नित्यपूजा, महानैवेद्य व संध्याकाळी नऊ वाजता गंधाक्षत असे तीनच उपचार चालू राहणार आहेत.
सद्यस्थितीमध्ये टोकन दर्शन चालू आहे का आणि एकंदरीत काय परिस्थिती आहे, दर्शन किती वेळात होतं?
काल सव्वीस तारखेपासून टोकन दर्शन बंद केले गेलेले आहे. रोज अंदाजे छत्तीसशे लोक टोकनवर दर्शन घेत होते, पण हे घेत असताना सुद्धा ऑनलाईन आणि ऑफलाईन मध्ये दोघांनाही त्रास होणार नाही याची मंदिरे समितीनं फार जास्तीत जास्त काळजी घेतलेली होती. पण आज जर आपण पाहताल तर आज लक्ष्मण महाराजाच्या मंदिराच्या पुढेही म्हणजे जवळजवळ गोपाळपुरापर्यंत लाईन गेलेली आहे. त्यामुळे लाईनमध्ये थांबलेल्या भाविकाला कसल्याच प्रकारे त्रास होऊ नये यासाठी मंदिरे समितीने आज टोकन दर्शन कालपासून बंद केला.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.